व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
केंद्र सरकारनं आणलेल्या नवीन मोटर वाहन कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळत आहे. माल वाहतूक करणाऱ्या चालकांनी 3 दिवसाचा संप पुकारला. या संपात पेट्रोल डिझेल चालकही उतरले आहे, ज्याच्या परिणामी इंधन तुटवडा निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यातूनच राज्यात अनेक ठिकाणी पेट्रोल पंपावर वाहन चालकांची एकच गर्दी उसळली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं जिल्हा अधिकारी, पोलीस प्रशासनांना महत्त्वाचे आदेश दिलेले आहे. राज्यात पेट्रोल तुटवडा होणार असल्याची चर्चा सुरू झाल्यानंतर सगळ्या जिल्ह्यात पेट्रोल पंपावर वाहन चालकाची गर्दी उसळली आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना शासनाकडून पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. नागरिकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश सरकारनं दिले आहे. त्याशिवाय तेल कंपन्यांना आवश्यक सहकार्य करा अशी सूचना देण्यात आली आहे. संपात सहभागी वाहतूकदारांकडून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी काळजी घेण्याच्या सूचना सरकारनं प्रशासनाला दिल्या आहे. रात्रीपासून मोटर वाहन चालकांनी संप पुकारल्याने चंद्रपूर व गडचिरोलीच्या अनेक मार्गावर व महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी पेट्रोल पंप आणि टोल प्लाझावर चालकांच्या संपाला पाठिंबा देण्यासाठी ट्रक चालक थांबले आहे. त्याच्या परिणामी समृद्धी महामार्गावर ही आज वाहतूक कमी दिसून आली आहे.